पणुंब्रे वारुण येथे 12वे डोंगरी साहित्य संमेलन संपन्न. साहित्यातून मनातला भाव व्यक्त करता येतो. माणसं वाचण्याबरोबरच पुस्तक वाचल्यामुळे आपले जगणे सुखकर होते. मेंदू ताकदवान बनवण्यासाठी शिक्षण गरजेचे आहे. मोबाईलच्या या युगात वाचनाची संस्कृती कमी होत चालली असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ कवयित्री माननीय डॉक्टर संगीता बर्वे यांनी केले. त्या पणुंब्रे वारुण, तालुका शिराळा येथे आयोजित करण्यात आलेल्या 12व्या डोंगरी साहित्य संमेलनात अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ कवी प्राध्यापक प्रदीप पाटील, हनुमंतराव पाटील, वसंत पाटील, कवी संमेलन अध्यक्ष डॉक्टर शिवाजी हुसे, मनीषा पाटील, सुखकर्ता कोऑप क्रेडिट संस्था चेअरमन तानाजी मोहिते, उद्योजक बळीराम पाटील, सरपंच दगडू पाटील, मोहन पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
मोबाईलमुळं माणसं आभासी जगामध्ये जवळ आली आहेत, पण प्रत्यक्षात मात्र दूर गेली आहेत. मित्र 5000 आहेत, पण ऐनवेळी मदतीला कोणी येत नाही. मोबाईलच्या अतिवापराने आपला मेंदू आजारी पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनाची एकाग्रता झाली की सारं काही सिद्ध करता येतं. समुद्र जेव्हा शांत होऊन आरशासारखा होतो तेव्हाच त्याच्या पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसतं. तसंच मन जेव्हा संयमाद्वारे शांत केलं जातं तेव्हाच त्याला आत्म्याचा प्रत्यय येतो.
अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.